नमस्कार, आज मी असे सोप्या पद्धतीत तुम्हाला बिना भाजणी तयार करता मोड आलेल्या मूग आणि मटकीचे थालीपीठ करून दाखवणार आहे. एकदम सुवासिक आणि सुंदर असे खमंग खुसखुशीत हे थालीपीठ बनते. तर बघा, हे किती छान कलरसुद्धा आलाय आणि त्यासाठी लागणारे आता साहित्य मी तुम्हाला सांगते. आता त्यासाठी हे मी एक वाटी भिजवलेली चणा डाळ घेतली आहे, एक वाटी मोड आलेले मूग आणि एक वाटी मोड आलेली मटकी, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडेसे कोथिंबीरीचे देठ आणि 2 ओल्या मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, हे सर्व या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतले आहे. हे अशा प्रकारे मोड आलेल्या धान्यांचं एक थालीपीठ खूप छान लागतं आणि करायला सुद्धा एकदम सोपं पडतं. तर आता हे सर्व मी साहित्य टाकून मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. ह्या 2 मी हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. आता हे बारीक असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. जर का तुम्हाला गरज वाटली तर एकदम थोडंसं पाणी घालून हे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी गरजेनुसार मीठ, म्हणजे मी साधारण 1 चमचा भरून मीठ घातलं आहे, पाव चमचा जास्त अशी अशी हळद पावडर घातली, पाऊण चमचा गरम मसाला आणि 1 चमचा भरून लाल तिखट घालून घेतलं आणि हा 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर आणि ज्या वाटीने मी मूग आणि मटकी घेतली आहे त्याच वाटीने मी 1 वाटी तांदूळ पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालून घेतलं. आता हे छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मी बिलकुलसुद्धा आता पाणी पहिलं घातलेलं नाही आहे, म्हणजे कांदा जसा आपण मळत जाऊ त्याला तसं त्याला पाणी सुटत जाईल, म्हणून जेवढं आपलं त्या कांद्याच्या ह्याच्यामध्ये पीठ भिजेल तेवढंच मी आता भिजवून घेतलं. आवश्यकतेनुसार जर का आपल्याला गरज वाटली तरच थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आता हे पीठ छान मळून घेतलं आहे मी. हा असा पोलीपाटावर कापड लावून घ्यायचा, तो ओला करून घ्यायचा. ओला केल्यानंतर त्यावरती आता हे आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जेवढं छोटं मोठं पाहिजे तेवढं आपण आपल्या अंदाजाने थालीपीठ थापून घ्यायचं आहे. गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे हे थालीपीठ थापेपर्यंत. बघा, आता हा कापड ओला करून घेतला आणि थोडासा आपला हातसुद्धा ओला करून घ्यायचा, म्हणजे तो थालीपीठला चिकटत नाही. आता हे थालीपीठ छान असं सर्व बाजूने एक समान थापून घ्यायचं. थापल्यानंतर त्यामध्ये होल करायचे, कारण की ते होल केले की मग छान असं दोन्ही साईडने भाजतं, मध्ये कच्चं राहत नाही. आता हे आपला तवा छान असा गरम झालेला आहे, त्यावरती मी तेल घालून घेतलं. तेल घातल्यानंतर आता हे थालीपीठ जे थापून घेतलं होतं मी ते त्या तव्यावरती लावून घेतलं. बघा किती छान. आणि वरून आपल्याला हे असं तेल सोडून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, कारण एकदम फुल केला गॅस की वरून असं भाजल्यासारखं होईल, लगेचच करपून जाईल आणि मग ते आतमध्ये थोडं कच्चं राहील, कारण हे सर्व पदार्थ हे कच्चे आहेत, भाजलेले नाही आहे, त्यामुळे एकदम मध्यम.
मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडने चांगलं खरपूस भाजायचं आहे. बघा हे मी आता तेल सोडून भाजून दाबून घेते आहे. असंच ह्याने पलित्याने आपल्याला हे साईडने साईडने दाबून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये कच्चं राहत नाही आणि छान असं भाजतं आतपर्यंत. तर हे बघा दोन्ही साईडने मी उलटून पलटून असं छान भाजून घेतलं आहे. थोडं थोडं असं तेल सोडायचं मध्ये मध्ये. आता ह्याला चांगला खरपूस असा कलर आला आहे, छान भाजलेला आपल्याला समजतंय. आता हे मी काढलं बघा. पुन्हा मी तेल सोडलं आणि पुन्हा दुसरासुद्धा हे मी थालीपीठ त्यावरती घालून घेतलं. आता अशा प्रकारे हे बाकीचे थालीपीठ मी तयार करून घेतले. तर बघा किती छान सुंदर असे थालीपीठ आपले तयार झाले आहे. आणि त्याबरोबर दही किंवा दह्याची चटणी आपण बनवून घ्यायची आहे. किती अप्रतिम अशी चव लागते ह्या थालीपीठाची. खरंच एकदा तुम्ही सुद्धा अशा प्रकारे थालीपीठ बनवून बघा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.